श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहे, तर त्यासाठी आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजेत किंवा आपल्याला पारायण होत नाही तर आपण काय केलं पाहिजे. आणि ज्यांना श्री गुरुचरित्राचं पारायण करायची इच्छा आहे पण त्यांना तेवढं नाही जमणार आहे, एवढं पारायण करायची इच्छा असूनसुद्धा आपल्याला त्या आपल्या हातून होणार नाही असं वाटत असेल तर त्यांनी काय करावं हेही आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. स्वामी प्रकट दिनानिमित्त खूप साऱ्या महिलांनी गुरुचरित्राचं पारायणसुद्धा सुरू केलेलं आहे, मी सुद्धा केलेलं आहे. आणि तसंच काहींची इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायची, सर्व करायचं असं मनापासून ठरवतात, पण त्यांच्यानी काही होत नाही किंवा त्यांच्याकडनं ती सेवा घडली जात नाही, तर त्यांनी कमीत कमी स्वामीचरित्र सारामृतपर्यंत रोज एक श्लोकी गुरुचरित्राचं पठण करा. एक श्लोकी गुरुचरित्राचंही तुम्ही रोज पठण केलं तरी तुम्हाला गुरुचरित्र वाचल्याचं फळ मिळणार आहे. तरीही ज्यांना शक्य असेल त्यांनी तर पारायण करावंच गुरुचरित्राचं. आणि ज्यांना सर्व करूनसुद्धा, प्रयत्न करूनसुद्धा होत नसेल, काहीतरी अडचण येत असेल, पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी कमीत कमी एक श्लोकी दत्त गुरुचरित्राचं पठण रोज करावं स्वामी प्रकट दिनानिमित्त. तुम्ही रोजच केलं तर अतिउत्तम आहे, त्याला काही जास्त वेळ लागणार नाही, काय नाही, 1 मिनिटाच्या आतच ते होणार आहे बोलून वगैरे. पण तुम्ही करणार असेल तर 108 वेळा बोलला तरी अतिउत्तम, 11 वेळा बोलला तरीही चांगलं, असं काही नाही, जसं तुम्हाला जमेल तसं ते पठण करा. एक श्लोकी गुरुचरित्र तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा वरती साईडला फोटो देईल एक श्लोकी दत्त गुरुचरित्राचं. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यांचा दुसरा नृसिंह सरस्वती करंज गामातिरी तीर्थ हिंडत पादला भिलवडीचे संगमात येथून या मठ कांगणापुरी वसे वारी दिनांची श्रम. हे एक श्लोकी दत्त, हे एक श्लोकी गुरुचरित्र आहे, तर ह्याचंही तुम्ही पठण करू शकता. गुरुचरित्र वाचल्याचं फळ तुम्हाला मिळू शकतं. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामी प्रकट दिनानिमित्त स्वामीचरित्र सारामृत अजूनसुद्धा महिला पारायणला नसतील बसल्या तर त्यांच्यासाठी आहे. तुम्ही उद्यापासूनसुद्धा, मंगळवारपासूनसुद्धा स्वामीचरित्र सारामृतच्या पारायणला बसलं तरीही चालणार आहे, कारण स्वामी प्रकट दिनापर्यंत 7 दिवस होणार आहे, 7 दिवसात तुमचं एक पारायण होईल. तर तुम्ही उद्यापासून 3 अध्याय रोज रोज वाचलात तरीही चालेल, कारण की रोज 3 अध्याय वाचून नित्यसेवेप्रमाणे रोज 3 अध्याय वाचून एक माळ स्वामी समर्थ या मंत्राचं जप करून तुम्ही ते 3 अध्याय वाचले क्रमशः तरीही चालणार आहे. तुम्हाला 11 माळे जर जमत नसेल तर तुम्ही एक माळ करा, कारण की आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात तुम्हाला नाही जमत, ठीक आहे, पण तुम्ही कमीत कमी एक माळ करून सेवेला सुरुवात करा. 3 अध्याय बोला क्रमशः, एक पारायण तुमचं होऊन जाईल स्वामी प्रकट दिनानिमित्त.
नंतर स्वामींची आरती करा, स्वामींना नैवेद्य दाखवा. हे तुम्ही एवढं करू शकता. तर एवढं करायलाही 5 मिनिटंच लागणार आहे. 3 अध्याय वाचायला 5 मिनिटात 3 अध्याय म्हणजे 5 ते 10 मिनिटात 3 अध्याय एक माळ स्वामीचरित्र होऊन जाणार आहे. तर तुम्हाला रोजची 5-10 मिनिटंच द्यायची आहे. महिलांनो, मी तर सेवेला सुरुवात केली आहे, मी सेवा चालूच आहेत माझ्या. तर तुम्हीही सेवा सुरुवात नसेल केली तर सुरुवात करा, अजूनसुद्धा वेळ केली नाही. आपल्याला स्वामीचरित्र सारामृत पण करायचं आहे, गुरुचरित्राचंही पठण करायचं आहे. नाही जमलं तर एक श्लोकी गुरुचरित्राचं पठण करायचं आहे, स्वामीचरित्र सारामृत करायचं आहे. आता 7च दिवस राहिले तर जास्तीत जास्त सेवा करता येईल तर तुम्ही जास्तीत जास्त करा. रोज एक पारायण करायला जमलं तर अतिउत्तम, नाही जमलं या घाई गडबडीत तर कमीत कमी क्रमशः 3 अध्याय करा, एक माळ स्वामीचरित्र सारामृत करा, स्वामींना सकाळ संध्याकाळी नैवेद्य दाखवा, स्वामींची आरती करा. एवढं केलं तर ही तुम्हाला तुमचं सेवेचं फळ मिळणार आहे. कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. त्या सेवेचं फळ आपल्याला हवे त्या टायमाला गरज आहे त्या टायमाला स्वामी आपल्याला त्या सेवेचं फळ देणार आहेत. त्यामुळे निस्वार्थीपणाने सेवा करायचा प्रयत्न करा. आणि तुम्ही सेवा केला तर तुम्हाला लगेचच फळ पाहिजे असं होत नाही. त्यामुळे सेवेला लागा तरी, सेवा करून तर बघा, अनुभव आपोआप येतील तुम्हाला. आणि तुम्हाला अनुभव आल्याशिवाय असं राहणार नाही, तुम्ही अनुभव घेतल्याशिवाय घेणार नाही असं होणार नाही. त्यामुळे नक्की अनुभव घेऊन बघा, सेवेला सुरुवात करा, सेवा करा. आणि असंच आपल्या हातून गुरूंची सेवा होऊ दे म्हणून गुरुला प्रार्थना करा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.